संध्याकाळ झाली मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आता मी जरा कॅरम खेळतो आहे क्वालिटीमध्ये. समोर प्रतिस्पर्धी नाही आहे तरी देखील खेळतो आहे. म्हणजे विषय असा आहे की आपण विचार केला तर बरेचसे आता तरुण संध्याकाळच्या वेळेस मी बघितले वेगळ्या स्टाईलने स्मोकिंग करतात आणि ते जे इतकं त्यांना असं वाटतं आम्ही काहीतरी लई मोठा पराक्रम करतो आहे, स्टाईल करते काही तर पण एकदम मोठे जसे राजे महाराजे कसे असतात तसे. काय ती स्टाईल आणि काय ते म्हणजे व्यसन आपल्या मनावरील ताबा ही सुसंस्कृतीचे लक्षण होते. पण आजकालच्या 21व्या शतकात मी अक्षरशः मुलींना स्मोकिंग करताना बघितलं. म्हणजे मला तरी शिकवण नाही आहे, म्हणजे माझ्या वडिलांनी सांगितलेलं आहे की दोन घास जास्त खाय पण कोणतं व्यसन नको करू. आणि लोकं काय स्टाईलमध्ये काही तर स्मोकिंग करता करता नाकातून कानातून धूर काढतात. मुली देखील स्मोकिंग करतात. काय विकसित भारत घडवणार आहे आपण आणि काय चाललं आहे देशात आणि काय आपली पिढी आहे तरुण. त्याच्यामुळं एक खेद वाटला या गोष्टीचा. रात्रीच्या ब्लॉकमध्ये इतकंच आहे. आणि ह्या सगळ्या व्यसनाच्या गोष्टी ना या सगळ्या संस्कारावर अवलंबून असतात. ठीक आहे, मौज मजा केली पाहिजे, सगळं काही बरोबर आहे, पण जी गोष्ट आपल्याला सांगते की धूम्रपान सेहत के लिए हानिकारक आहे, ज्या गोष्टीने आपल्या आरोग्यासाठी घातक आहे, असे का केले पाहिजे? मी माझ्या जिममधील PTच्या लोकांना फार सांगतो की पहिलं विचारतो की तुम्ही स्मोकिंग करता का? दम जातो आहे त्यांनी आपले फुफ्फुसे खराब होतात, बरेच काही कारणं असतात. पण आजकालची पिढी बरेच नशेच्या आहारात गेलेली आपल्याला दिसते. त्यामुळे कुठल्याही प्रकारची नशा करू नका. आणि रात्रीच्या ब्लॉकमध्ये इतकंच सांगणं आहे, तुमच्या मनावर जर ताबा नसेल आणि तुम्ही जर कोणतरी नशेच्या आहारी जात असाल, तुम्ही कमवलेली संपत्ती, तुमच्या काही गोष्टी काहीच उपयोगाच्या नसतात असं मला तरी वाटते. असो, रात्रीच्या ब्लॉकमध्ये इतकंच आहे. Good night. आणि कोणती नशा करताना जरा करूच नका सहसा, असं म्हणणं आहे माझं.